तुम्ही जर यूट्यूब चॅनल खोललेला आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असेल का यूट्यूब चॅनल खोलल्यानंतर व्हिडिओ जे आहे ते कुठल्या ॲपमध्ये आपण एडिट करायचे, तर त्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. जर तुमचे व्हिडिओ जे आहे ते चांगले एडिटिंग जर त्याची केलेली असेल तर खरंच खूप छान पद्धतीने व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत असतो. बऱ्याच वेळेला बरेच ॲप आपल्याला लोक सजेस्ट करत असतात, जसं काइनमास्टर वगैरे आहे. तर काही काही ॲप असे असतात का त्याच्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर समजा जर एज्युकेशन आपलं कमी असेल आणि आपण त्या ॲपमध्ये जर गेलो तर बेसिक आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी इतकं छोटं छोटं लिहिलेलं असतं तिथं काय काय, आणि ते पटकन वाचता येत नाही, कधी कधी त्याचा अर्थ समजत नाही, आहे की नाही. तर मग असा गोंधळ उडवू नये आणि असा गोंधळ तुमचा होऊ नये आणि तुम्हाला मोकळी सुटसुटीत एडिटिंग करता यावी यासाठी मी तुम्हाला एक ॲप सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि पटकन एक व्हिडिओला लाईक करा आणि स नवीन जर तुम्ही असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात पुढे जाऊ नका. तर बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं, आपण चॅनल तर ओपन करतो, बरोबर. बऱ्याच ठिकाणी बरेच असे व्हिडिओ बघत असतो आपण का ह्याच्यातून तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करा किंवा ह्या ॲपमधून करा, त्या ॲपमधून करा. आपल्याला बज बरेच असे ॲप आहे ते आपल्याला सजेस्ट केले जातात. तर मी तुम्हाला सांगेल जो खूप असा बेस्ट ॲप आहे का जो तुम्ही जर वापरला तर तुमची एडिटिंग जी आहे ती एक नंबर होणार आहे आणि मेन म्हणजे तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला ती एडिटिंग समजणार आहे. त्या ॲपद्वारे जर तुम्ही एडिटिंग केली, समजा पाचवी सहावी जरी तुम्ही शिकलेले असाल तरी ह्या ॲपद्वारे तुम्ही तुमची एडिटिंग जी आहे ती सहज आणि सोप्या पद्धतीनं करू शकतात. अगदी त्याच्यामध्ये कट करायचा ऑप्शनसुद्धा व्यवस्थित दिलेला आहे, जॉईन करायचा ऑप्शनसुद्धा व्यवस्थित दिलेला आहे, तुम्हाला फिल्टर कसा लावायचा हे सुद्धा व्यवस्थित दिलेलं आहे. पिप म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही दुसरे फोटो कसे ॲड करायचे हे देखील त्यामध्ये व्यवस्थितरित्या दिलेलं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं का आपल्याला जे आहे ते आपल्याला समजत नाही का आपण जो ॲप आहे तो कसा चालवायचा, कसा ओपन करायचा, तर त्याविषयी तुम्ही तो ॲप कसा तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला माहिती जी आहे ती समजेल. बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ बनवतो, परंतु व्हिडिओ बनवल्यानंतर असे काही आवाज येतात का ज्याच्यामुळे आपल्याला तो कट करावा लागतो किंवा आपल्याला तो आवाज नको असतो किंवा ती मुवमेंट घ नको असते. म्हणजे एखादा व्हिडिओ जर आपण काढला आणि काही गोष्टी तुम्हाला जर त्याच्यातल्या दाखवायच्या नसल्या तर त्यासाठी ते कट करायचं ऑप्शन किंवा ते कट करण्यासाठी एखाद्या तरी ॲपची, एडिटिंग ॲपची तुम्हाला गरज लागणार आहे. जर तुम्ही असे तुम्हाला जर एडिटिंग शिकायची असेल तर दिवसातून तुम्हाला असे रँडमली व्हिडिओ जर तुम्ही बनवले आणि त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही जर नुसती नुसतं एडिट करत राहिला तरीसुद्धा तुम्ही बेस्ट एडिटर व्हाल, कारण तो ॲप इतका सुंदर आहे, सोपा आहे. त्याच्यातून मी तर कित्येक व्हिडिओ बनवलेले आहे. सुरुवातीपासूनच मी त्या ॲपमधून व्हिडिओ जे आहे ते आपले बनवत आहे. हा काही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, परंतु ह्या ॲपचा मी एवढा वापर केला आहे तर मला असं वाटलं एवढा साधा आणि सरळ ॲप आहे, जो पाचवी शिकलेला व्यक्ती जरी असेल, थोडंफार जरी ए बी सी डीचं इंग्लिश येत असेल तुम्हाला, तरी देखील तुम्ही ह्या ॲपद्वारे तुमची उत्तम प्रकारे एडिटिंग करू शकतात. ह्या ॲपचा मी तुम्हाला डेमो देखील दाखवणार आहे. हा जो ॲप आहे हा इतका उत्तम आहे का, हा जो आहे ॲप त्याच्यात फक्त जाहिराती येतात आपल्याला आणि त्या जाहिराती ज्या आहे त्या थोड्याशा आपल्याला बघाव्या लागतात. मग त्या जाहिराती ज्या आहे त्या बघितल्यानंतर स्किप करायचं पण ऑप्शन त्या ठिकाणी येतं, तर ते पण. आणि त्याचा जो वॉटरमार्क आहे तो पण आपल्याला सहजरित्या काढता येतो. समजा आपण एखादा व्हिडिओ जर एडिट करत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सहज एडिट करू शकता, अगदी इझिली एडिट करू शकता आणि कमी वेळामध्ये या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो तुम्ही एडिट करू शकता. आणि कमी वेळामध्ये जर व्हिडिओ एडिट झाला तर निश्चितच आपलं काम वाचतंय, आपला वेळ वाचतोय. तर चला तर मग बघूया ह्या ॲपचं नाव काय आहे. तर ह्या ॲपचं नाव तुम्हाला मी सरळ सांगत आहे. ह्या ॲपचं नाव जे आहे ते इनशॉट आहे. इनशॉट ॲप जो आहे तो खूप जबरदस्त ॲप आहे. माझ्या माहितीनुसार बरेच ॲप मी ट्राय पण केलेले आहे, परंतु इनशॉटसारखा ॲप जो आहे सरळ, साधा, सोपा, अगदी व्यवस्थितरित्या आपला जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित आपल्याला कटछट करता येते. आणि हा जो ॲप आहे हा नवीन नवीन जरी आपण असलो तरी आपल्याला असं काहीही होत नाही आहे का गोंधळून आपण जात नाही. जसं बाकीच्या ॲपमध्ये खूप सारे सर्कल बिरकल दिलेले असतात, त्याच्यामध्ये जा, याच्यात जा, त्याच्यात जा, त्याच्यापेक्षा याच्यामध्ये काय असतं, सरळ तुम्ही गॅलरीतून व्हिडिओ घ्यायचा आहे, त्या तुम्ही सरळ इनशॉट ॲप जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे गुगलवरून. त्याला आपल्या गॅलरीचे ॲक्सेस द्यायचे आहे, म्हणजे गॅलरीतून आपल्याला फोटो घेता येतील. ते फोटो घेतल्यानंतर किंवा व्हिडिओ घेता येतील. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला फोटोचा व्हिडिओ बनवायचा असेल तरी बनवू शकता किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो टाकायचे असतील तरी तुम्ही टा टाकू शकता. इनशॉट ॲपमध्ये कसं असतं, जर तुम्ही व्हिडिओ घेतला, व्हिडिओ गॅलरीतून घेतला आणि तिथे तुम्ही ॲडि एडिट करू शकता. एडिट केल्यानंतर तो तुम्ही सेव्ह जरी केला तरी तो डायरेक्टली तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा अपलोड करू शकता, नाहीतर मग तुमचा गॅलरीतसुद्धा सेव्ह होतो व्हिडिओ आणि इनशॉटमध्ये सुद्धा तो व्हिडिओ जो आहे तो सेव्ह झालेला असतो. म्हणजे दोन तीन ठिकाणी आपला व्हिडिओ सेव्ह झालेला असतो. फक्त सेव्ह झालेला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीतून जर तुम्ही डिलीट केला तर तो इनशॉट ॲपमधून सुद्धा डिलीट होतो, एवढं लक्षात ठेवा. फक्त तुम्ही जर याच्यातून डिलीट केला, इनशॉट ॲपमधून जर डि डिलीट केला तर तो गॅलरीतून डिलीट नाही होत, परंतु जर तुम्ही गॅलरीतून डिलीट केला तर तो इनशॉट ॲपमधून जो व्हिडिओ तुम्ही तयार करून ठेवलेला आहे तो डिलीट होत असतो. त्याच्यामुळं थोडंसं लक्ष देऊन जर तुम्ही काम केलं तर निश्चितच ह्या ॲपचा खूप चांगला फायदा आहे. दुसरं म्हणजे हा ॲप जो आहे तो फ्री आहे. याचं वॉटरमार्क जे आहे ते सहज काढता येतं. एक क्रॉसचं चिन्ह येतं, हवं तर मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इनशॉट ॲप जो आहे तो कसा वापरायचा याविषयी सविस्तर माहिती देईल, कारण आत्ता माझ्याकडे डबल मोबाईल नाही आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. परंतु नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर जास्त कमेंट्स आल्या या व्हिडिओखाली तर मी तुम्हाला त्या ॲप जो आहे तो कसा चालवायचा, कसा डाउनलोड करायचा, त्यानंतर आपले ॲक्सेस कसे त्यांना द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला येत्या ज्या व्हिडिओमध्ये आहे तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मी तुम्हाला नक्की देईल. आणि दुसरं म्हणजे ह्या हा जो ॲप आहे एकदम सेफ आहे. आत्तापर्यंत तरी मी भरपूर व्हिडिओ त्याचे थ्रो जे आहे ते बनवलेले आहे. आत्तापर्यंत मला कुठलीही अडचण आलेली नाही आहे. बरेच काही अपडेट होत असतात ह्या ॲपमध्ये सुद्धा होत असतात. तर अशा पद्धतीचा हा ॲप आहे. हा ॲप जर तुम्ही नवीन क्रिएटर असाल, नवीन यूट्यूब चॅनल तुम्ही जर खोललेला असेल आणि तुम्हाला जर एडिटिंग येत नसेल तर तुम्ही इझिली तुमच्या घरामध्ये इझिली कोणीही लहान मुलं असतील शाळेत जाणारे वगैरे तर ते देखील तुम्हाला एडिटिंग करून देतील. किंवा एक दोन वेळेस तुम्ही जरी ट्राय केला ह्या ॲपवरती व्हिडिओ एडिट करण्याचा तरी देखील तुम्हाला देखील इझिली येईल, कारण याच्यावरची भाषा इंग्लिश भाषा जी आहे ती खूप साधी आणि सरळ सोपी आहे. त्याच्यामुळे साधे साधे इंग्लिश शब्द जे आहे ते तुम्हाला सहज वाचता येतील. आणि त्याचं मे डेली आपलं जे म्हणजे रोज वापराच्या आपल्या याच्यामध्ये जे आहे ते शब्द येतात ना, तेच शब्द त्याच्यामध्ये दिलेले आहे. समजा कट शब्द जो आहे तो शब्द आपण नेहमी वापरत असतो, तो कट शब्द तिथं आलेला आहे. म्हणजे असे जॉईन करायचं चिन्ह दिलेलं आहे. जर समजत नसेल तुम्हाला तर जॉईन करायचं चिन्ह आहे किंवा मग त्या चिन्हांद्वारे तुम्हाला समजून जाईल का म्हणजे हे कशाचं चिन्ह आहे किंवा याचा अर्थ काय आहे. एकदा दोनदा तुम्ही रँडमली असे वेगवेगळे व्हिडिओ काढा आणि ते थोडेसे असे एडिट करून बघा.
म्हणजे तो व्हिडिओ बाद झाला तरी काही हरकत नाही, तुम्ही करून बघा, तुम्हाला निश्चित खूप चांगला हा जो ॲप आहे तो चांगली तुम्हाला एडिटिंग करायला मदत करेल. आणि जर तुम्हाला थंबनेल शिकायचं असेल किंवा इनशॉटमध्ये तुम्हाला आत्ता जर मी माहिती दिली नुसती परंतु ती तुम्हाला समजली नसेल तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी दुसऱ्या मोबाईलवरतून व्हिडिओ बनवून तुम्हाला मी ती माहिती जी आहे ती देईल. आणि जर तुम्हाला थंबनेल हवं असेल का थंबनेल कुठल्या ॲपमध्ये चांगल्या प्रकारे होतं तर त्याचा देखील मी व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेल. अगदी दुसऱ्या मोबाईलवरून दाखवेल मी तुम्हाला का थंबनेल कशा पद्धतीनं बनवायचं, इनशॉटमध्ये कशी एडिटिंग वगैरे करायची. ह्या गोष्टी बेसिक गोष्टी जरी तुम्ही शिकले ना, म्हणजे थंबनेल बनवायचं, एडिटिंग करायची किंवा टायटल लिहायचं किंवा टॅग वगैरे, आपला व्हिडिओ जर एक नंबर असेल ना तर टॅग वगैरेची आपल्याला काही गरज लागत नाही. तुमची एडिटिंग वगैरे छान असेल तर बाकीच्या गोष्टींची आपल्याला खरंच गरज लागत नाही. परंतु ते टॅग कुठून घ्यायचे, काय घ्यायचे, त्याचे ॲप कुठले, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे देईल. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन चॅनलवर असेल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.